पंकजामध्ये कर्तृत्व आहे तुमचा आवाज उचलण्याची ताकद आहे मुलगी आहे म्हणून ती मोठी नाही आहे काम करताना बघितलं कार्यकर्ता म्हणून काम करताना बघितलं लहानपणापासून ला। बघितलं तिच्यामध्ये वक्तृत्व आहे कर्तृत्व आहे नेतृत्व आहे कार्य करण्याची धमक आहे आता तुम्हाला तुमच्या संघर्ष करणारी वेळ पडली तर तुमच्या हिताकरता स्वपक्षातही संघर्ष करण्याची ताकद ठेवणारी पंकजा आहे म्हणून ती या मराठवाड्याचा महाराष्ट्राच्या विकासामध्ये ती फार मोठं कॉन्ट्रीब्युशन देऊ शकते दे। या जिल्ह्याचा या लोकसभा मतदारसंघाचा विकास करायचा असेल पंकजाच्या कमळाच्या फुलाची बटन दाबून तिला विजयी करा